विखेंसोबत चर्चा करण्यास तयार असल्याचं लंकेंनी म्हटलंय. Nilesh lanke यांचे तीन दिवसांपासून अहमदनगरमध्ये दूध दरवाढ आणि कांद्याला भाव मिळावा यासाठी जनआक्रोश आंदोलन सुरू आहे. यावर दोन्ही नेत्यांनी चर्चेसाठी आता एकमत दर्शवलंय. तर मंत्री विखे पाटील हे आता लंकेंची भेट घेण्यासाठी तयार असल्याचं बघायला मिळतंय आणि आम्ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी विखेंसोबत चर्चा करण्यास तयार असल्याचं यावेळेस लंकेंनी सांगितलंय. गेल्या तीन दिवसांपासून लंकेंचं आंदोलन जे आहे ते सुरू आहे. दुधाला दरवाढ मिळावी यासाठी हे आंदोलन ते करतायत.
नाही, तर शेवटी शेतकऱ्यासाठी आंदोलन करण्याचं सगळ्यांना अधिकार आहे. मग इथं जसं ह्या गावच्या शेतकऱ्यांनी एकत्र आंदोलन केलं, तसं त्या जिल्ह्याचे त्या मतदारसंघाचे खासदार म्हणून शेतकऱ्यासाठी ते आंदोलन करतात, त्यात काही वावं काही नाही माझ्या दृष्टीने. म्हणजे काही त्याला काही राजकीय रंग देण्याची भूमिका माझी अजिबात नाही आहे. शेतकऱ्यासाठी जे कोणी आंदोलन करत असतील त्या आंदोलनाच्या आंदोलनाच्या मागण्याचा निश्चितपणे सरकार विचार करेल. आवश्यकता वाटली तर मी सुद्धा खासदार Nilesh lanke संदर्भातही माझी या विषयात चर्चा करण्याची माझी तयारी आहे.
दुग्ध विकास मंत्री आमच्याशी चर्चा करीत असताना आमची तयारी आहे ना. आमचं नातं ज्या शेतकऱ्यांशी, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्या दूध उत्पादकांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भावना आहे. आमची कोणाबरोबर पण बसायची तयारी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.